लाडूला ह्या बांगड्या घेतल्या आहे आम्ही आणि या आहे जवळजवळ बावन्न हजाराच्या आहे. थांब थांब थांब. यावेळेस जरा जास्तच भारी डेकोरेशन होणार आहे आमच्या फाय. हे बघा केक आले आहे आणि दोन केक आणलेले आहे. एक लाडू कापणार आहे कारण की हे बघा आले बाहेर बरं का. <laughs> काय काय. शुभ सकाळ, कसे आहात तुम्ही? जय महाराष्ट्र. नमस्कार नमस्कार कर बाळा, हात जोडून नमस्कार कर. नमस्कार. <laughs> तर बघा लाडू, बघा लाडू झाली आहे रेडी आणि आता आम्ही चाललो आहे लाडूसाठी नवीन नवीन कानातले घ्यायला. तर चला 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 चला. तर लाडू चालली आहे एकदम स्टायलिशमध्ये, हो की नाही लाडू? इकडे बघ, इकडे बघ. तर आम्ही आलो आहे ओम मयूर ज्वेलर्समध्ये. चला चल.
तर लाडूचे हे जुने कानातले आहे, ते मी देऊन टाकत आहे त्यांना आणि लाडूसाठी मी काहीतरी नवीन घेत आहे डिझाईन आता. तर बघा खूप सुंदर डिझाईन मी पसंत केली आहे. तर हे बघा या कानामध्ये आम्ही ते घालून बघत आहे कसे दिसतात.
बघू.
हे बघा, वाव किती सुंदर दिसत आहे बघा.
हम्म, छान दिसतंय हे. पाय दाखव, पाय असं कर.
तर कानातले झाले आहे फायनल. आता आपण घेत आहोत लाडूला पायातले. तर हे पायातले मी तिला पसंत केलेले आहे, तर आपण तिला घालून बघूया. बघा.
छान आहे हा. बघू बघू हे काय दाखव. चल ये चालून दाखव खाली. थांब चला. आ घेतोय.
तर इथे मी लाडूसाठी गोल्डच्या बांगड्या घेत आहे.
बघू याच्यावर बिल किती प्राईज आहे याच्यावर?
याचं वजन आहे ना सहा ग्रॅम नऊशे
नऊ सहा ग्रॅम नऊशे चाळीस म्हणजे किती?
सात ग्रॅम.
सात ग्रॅम. सात ग्रॅमच्या आहे का?
ते कितीला जातील?
सात ग्रॅमच्या किती कितीला जातील त्या?
बावन्न हजार आठशे छत्तीस.
बावन्न हजार. अच्छा.
तर लाडूला ह्या बांगड्या घेतल्या आहे आम्ही आणि या आहे जवळजवळ बावन्न हजाराच्या आहे. हे बघा, करा ह्या फायनल द्या. तर लाडूची शॉपिंग झाली आहे. हे बघा लाडूला आता आम्ही सगळे घालतो आहे. पॅक लावा आणि हे पॅक लावा बरं का, असं अडकल असं राहून नका देऊ.
नाही नाही, ते आतून फासा येतो ना त्याचा.
हां,
थांब.
तर हे बघा लाडूची इयरिंग्स. आमचे मुलं आले आहेत मामाच्या घरून सुट्ट्या सुट्ट्या संपून. तुझी मम्मी कुठे आहे?
येते मम्मी.
येते का? का रे मम्मी एवढा लेट झाला? जेवण करून आला का?
हा.
काय जेवला?
आप्पे.
आप्पे खाल्ले?
हा.
अरे वा, तुमच्या मामीने आप्पे केले का तुम्हाला येताना?
हा.
अरे वा वा, तुमची मामी तर लयच भारी मग, हो की नाही?
इकडे लाव रे पंखा, इथे लाव.
हे बघा आले माहेराहून बरं का. काय काय आणलं माहेराहून बघा.
आता दाखवते बॅग उघडते.
खाऊ आणलं का?
चला, ही पिशवी खाऊची सगळी.
भरपूर खाऊ आणला. अरे वा वा वा, हे बघा भरपूर खाऊ आलेला आहे आपल्याला. पोरं पण आले पळत पळत वरतून.
किती खाऊ आणलेला आहे सांगा द्यायचं.
बघा मामी आली, बघा मामी आली, खूप लांबून आली बरं का, लांबून आली आहे प्रवास करून.
गाडीच नव्हती भेटत म्हणून एवढा लेट झाला.
गाडी नव्हती भेटत का? काय काय आणलंय? काय ते समोसे.
समोसे.
अजून काय आणलंय? हे बघा भरपूर खाऊ आलेलं आहे बघा.
बापरे, अरे बच्चा, कहाँ गई थी? घूमने गई थी? कितने दिन?
तर आता आम्ही निघालो आहे याला घेऊन. याला याचा बड्डे आहे उद्या, तर याला म्हटलं कपडे घेऊया, हो की नाही? उद्या बड्डे आहे आणि उद्या टाईम नाही भेटणार मला, म्हणून मी आजच चालली याला कपडे घ्यायला. तर आम्ही आलो आहे हे बघा किड्स झोनमध्ये आलो आहे आम्ही आणि इथे खूप छान कपडे भेटतात. कपडा खूप छान निघाला, माझ्या मुलीला मी घेतले होते. तर आता जाऊया आपण. कोणता कलर घ्यायचा तुला?
रेड.
हां, रेड कलरचा घ्यायचा.
रेड.
रेड कलर दाखवा. रेड कलर आवडतो, छान वाटते पण लाल कलरचा आहे ना. आवडलं तुला? हा आवडला का?
हो.
घ्यायचा हा?
हो.
द्यावा हा पॅक करा.
तर हा एक ड्रेस घेतला मी लाडूला. तर हे बघा, शॉपिंग झाली आहे आमच्या बाळाची. आता आम्ही निघालो आहे. चला पाहू. हॅपी बर्थडे, हॅपी बर्थडे. आता तुला पण हॅपी बर्थडे, हॅपी बर्थडे. अरे वा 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 वा, अरे वा वा वा, अरे वा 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 वा.
माझ्या पड पाय पड.
आज आमच्या पोरीचा बर्थडे आहे ना, आज बर्थडे आहे. आणि यांनी मला खूप बोलले होते की आज तू आमचा बर्थडे झाल्याशिवाय जायचं नाही. तर आजचा दिवस उगवला आहे, हो की नाही? दहा किती दहा जून, दहा जून.
जून.
आणि आज आमच्या प्रणयचा बर्थडे आहे. आणि व्हिडिओ पूर्ण बघा, हो की नाही?
हो.
आम्ही डेकोरेशन करणार आहे. मग अजून काय करणार आहे?
वडापाव.
वडापाव.
वडापाव बनवणार आहे. वडापाव, वडापाव, हां वडापाव ना, हां वडापाव. मग केक आणणार आहे. ठीक आहे, दोन केक आणणार आहे, दोन केक. कारण की लाडू ह्यांनी केक कापला का लाडू रडणार, त्याच्यामुळे लाडूसाठी अलग एक केक केक आणणार आहे वेगळा. लाडू हो ना. ती सगळेजण प्रणयला विश करतात आहे ना सगळेजण, तर ती म्हणते त्याला काय विश करताय, मला विश करा. <laughs> आणि ती तो पाया पडतो सगळ्यांच्या, ती पण सगळ्यांच्या पाया पडतीये. <laughs> है ना? हॅपी बर्थडे ना. हा. अगं बाई, हे बघ पाया पडते बघा. <laughs> अगं बाई ग, माझं लेकरू ग, माझं बच्चा ग.
बाई, कशी पाया पडते ग बाई, कशी पाया पडते ग, एवढी अक्कल आहे तिला.
अरे वा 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 वा, आज आमच्या बाळाचा बर्थडे आहे.
अगं माझं बच्चा नको रे, नको पडू रे, नको पडू बाई.
<laughs> मम्मीच्या पण पडतोय.
मोठा हो रे लवकर. हा होईल ना?
<laughs> मोठं आणि पोलीस बनायचंय आपल्याला.
पोलीस.
मला पोलीस खूप आवडतं, महाराष्ट्र पोलीस. <laughs> हे पाया पडतीये.
कोशिश नको बॉडी.
हे बघा, बर्थडे प्रणयचा आहे, तो सगळ्यांच्या पाया पडतोय ना, लाडू पण पाया पडतीये. हा अच्छा, हा तुझा बर्थडे. परत परत आता किती वेळा पाया पडते ग मम्माच्या ग बेटा. Thank you बेटा.
तर इकडे बर्थडेसाठी डेकोरेशनची तयारी सुरू आहे.
यावेळेस जरा जास्तच भारी डेकोरेशन होणार आहे. आमच्या फाय के सबस्क्रायबरच्या दिवशी चांगलं नव्हतं झालं डेकोरेशन, पण आता प्रणयच्या बर्थडेला खूपच भारी डेकोरेशन होणार आहे. आम्ही लावलेले फुगे सगळे फुटून गेले होते.
ते पवारांसारखे पिसके होते.
तर हे बघा लाडू झाली आहे रेडी. लाडू इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. हे बघा लाडूला, बघा लाडूला. आणि हे डे डेकोरेशन बघा, हे डेकोरेशन केलं आहे. हे बघा कसं वाटलं डेकोरेशन नक्की सांगा कमेंटमध्ये. हे बघा लाडूला बघा, लाडू हाय करा.
तर इकडे पाहुण्यांसाठी वडापावची तयारी सुरू आहे आणि घरीच वडापाव बनवणार आहे आज. तर पूर्ण व्हिडिओ बघा, खूप मज्जा येणार आहे.
मी बोलेल नंतर टाकेल फक्त व्हिडिओ काढ. तर हे बघा आमची आई पण झाली आहे रेडी. हे बघा, आणि ह्या पण दोघी आल्या आहेत, या माझ्या भावाच्या मुली आहेत दोघी. हाय बोल, हाय हाय. बघा आम्ही दोघींनी सेम सेम ड्रेस घातलेले आहे. हे बघा माझा पण दाखवते हा. हे बघा असा सेम सेम ड्रेस आमचे. बर्थडे बॉय, हा बर्थडे बॉय बघा, काल आम्ही घेतलेले कपडे घातले बर्थडे बॉयने.
माझ्यासोबत एक फोटो काढ.
हे बघा
अ, माझ्यासोबत एक फोटो काढ. स्टायलिश.
इथं फोटो सेक्शन चालू आहे.
नीट रे, नीट नीट ना.
हे बघा केक आले आहे आणि दोन केक आणलेले आहे. एक लाडू कापणार आहे कारण की प्रणयचा बर्थडे आहे, पण लाडू खूप रडणार, त्याच्यामुळे दोन केक आणले आहे, लाडूसाठी एक आणि प्रणयसाठी एक, वेगवेगळे. हां हां तुझाच बर्थडे बाळा, तुझाच केक कापायचा आहे. ती रडल म्हणून आणलाय माहिती का दुसरा एक केक, तिचा बर्थडे नाही आहे. तर सगळे झाले आहे आम्ही रेडी. हे बघा
थोडंसंच राहिलं म्हणजे
वा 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 वा. अजून पाहुणे नाही आलेले आहेत, पाहुणे यायचे आहेत. केक कटिंग होणार आहे, पूर्ण व्हिडिओ बघा, खूप मज्जा येणार आहे. वाव, तन्वीचा मेकअप बघा किती सुंदर मेकअप केलाय तन्वीने. हे बघा फ्रॉक बघा हिची. तर एक केक लाडूचा, एक केक प्रणयचा.
तन्वीला हे नाही का डोक्याला लावायला?
हे बघा.
तर इकडे आमचे दादा पण बसले आहेत.
हा हा
प्रणय, हॅपी बर्थडे. चला केक कट करायला.
कशा आहात तुम्ही?
केक कापायचा. कोण आहेत दोघी? माझी भाऊजाई, त्यांच्या दोन भाऊजाई या. होय ना?
Reel star, mini reel star. Private private reel star. या मिनी रील स्टार आणि या super reel star. Public reel star.
मी पब्लिक आणि तुम्ही प्रायव्हेट.
आम्ही प्रायव्हेट आहे.
मी माझे पब्लिक व्हिडिओ असतात आणि यांच्या प्रायव्हेट असतात, पण व्हिडिओ पण रील्स बनवतात आणि व्हिडिओ असतात पण प्रायव्हेट.
कोणी आमचे अकाउंट सर्च करून बघू नका.
या रेड साडीवाले आमच्या बहिणीच्या बहीण आहेत मोठ्या, आणि हे आमच्या बहिणींचे भाऊ आहेत.
माझी बहीण, माझी बहीण.
भाऊ आहे.
नमस्ते. आम्ही त्यांचे सुना आहे. त्यांना परत आवाज द्यावा लागेल.
तर हे आजचे सगळे डेकोरेशन हिने केले आहे, एकटीने केले आहे, एकटीने.
या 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 या.
आता फक्त त्यालाच वावळ एकट्याला.
अगं बाई, लाडाला बोल की, लाडाला पण बोल ग. हा, बस चालू ठेव फक्त, मी येते जर.
हाय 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 हाय. हाय बाई, इथंच कुठं नाही. तुला सोडून गेले का ते?
Day to you. Happy birthday to you. Happy birthday dear Pranay. Happy birthday to you.
पण बोला रे, हे बर्थडे आहे भावाचा.
एक मिनिट हा. वा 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 वा. तर केक कटिंग झाली आहे आणि केक कटिंग नंतर पाहुण्यांसाठी आम्ही घरच्या घरीच वडेपाव बनवले होते. तर अ, त्याची तयारी चालू आहे. आता गरम गरम वडेपाव बनवत आहे. तर सर्वात प्रथम सग सर्व मुलांना प्लेट्स दिलेली आहेत.
पोरं बसले, पोरं बसले, हा बसले पोरं.
तर हे दोघे जण माझ्या भाऊजाईचे भाऊ आहेत.
पहिले पैसा लगेगा, सौ रुपये दो पहिले ऑनलाईन.
काय खाती लाडू? वडापाव, वडापाव खाती. आजचा हा छोटासा vlog तुम्हाला जर आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बाय.